नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय घरी फोनवर बोलत असतो. तेवढ्यात रमाही बाहेरून बाजारातून काही सेकंड हँड कपडे घेऊन येते आणि ती अक्षयला म्हणते की हे धरा, हे कपडे घाला. अक्षय विचारतो की रमा, अगं हे कपडे कुठून आणले तू? रमा म्हणते की तुम्ही फक्त घालून दाखवा. तेव्हा रमाने तिच्यासाठी सुद्धा मस्त असा पंजाबी ड्रेस आणि अक्षयसाठी सुद्धा मस्त असा जीन्स आणि शर्ट आणलेला असतो. तेव्हा अक्षय आणि रमा हे कपडे घालतात. तर कपडे घालून आल्यानंतर लगेच रमा ही अक्षयकडे पाहून हसू लागते. तर अक्षय विचारतो की अगं काय रमा, 200 रुपयातून तू हे कपडे आणलेच कुठून? रमा म्हणते की अहो 200 रुपयात तुम्हाला कोणी सांगितले? हे फक्त 100 रुपयात, तुमचे 50 आणि माझे 50 असे 100 रुपयाचेच कपडे आहे. तेव्हा अक्षय, अगं रमा हे दुसऱ्याचे कपडे कुठून घेऊन आलीस? रमा म्हणते की आओ हे सेकंड हँड कपडे आहे. अक्षय म्हणतो की हे घर किंवा गाडी आहे का सेकंड हँड विकत घेण्यासाठी? रमा म्हणते की आओ त्याला काय होते, स्वच्छ असतात ते. तेव्हा अक्षयच्या लक्षात येते की कारण हल्ली सेकंड हँड कपडे मिळतात म्हणजे तो सध्याचा ट्रेंडच आहे. जुने वापरलेले कपडे हे स्वच्छ करून पुन्हा वापरायचे, त्याला थ्रिफ्टिंग असे म्हणतात. आणि ह्या ज्या कंपन्या असतात त्या कपडे तयार करतात, त्याने जास्त प्रदूषण होते. त्यामुळे असे जुने कपडे हे वापरले तर छान असतात, स्वच्छसुद्धा असतात. आपल्या भारतामध्ये कमी परंतु इतर देशामात्र हे ट्रेंड जास्तच आहे. त्यामुळे आपण निसर्गाचे मित्र आहोत ही भावना आपल्या मनामध्ये दृढ होते. रमा म्हणते की ओहो, आहेत ना आपण निसर्गाचे मित्र. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा, तू 200 रुपयात हे 100 रुपये वाचवले सुद्धा आणि 100 रुपयात हे कपडे मॅनेज केले खरंच. आणि हा मार्ग तूच शोधून काढू शकते, हे तुलाच जमते, मला हे असे काहीच सुचले नसते. तेव्हा अक्षय रमाचे कौतुक करत असतो. रमा म्हणते की आता कौतुक करणे बास करा आणि सर्वात जास्त महत्त्वाचे म्हणजे मी त्या दुकानदार काकांची सुद्धा उधारीही पूर्णपणे मिटून टाकली. अक्षय विचारतो की फक्त 100 रुपयात? रमा म्हणते की हो, 130 रुपये झाले होते आणि आता फक्त 30च रुपये बाकी आहेत. मी त्यांना ते पैसे नंतर देऊन टाकणार. आणि उद्या मला एक कामसुद्धा मिळाले आहे, त्यामुळे मी विचारच करते की उद्या ते कामसुद्धा करण्यासाठी मी नक्की जाईल. अक्षय म्हणतो की रमा कशाला जातेस ग, आणखी कुठलंही काम तू करू नकोस. ऑलरेडी आत्तापर्यंत तू खूप काही कामं केलीस, मी आहे ना, त्यामुळे तू काहीच काम करू नको. मी 2-3 जणांना फोन करून सांगितलेले आहे, नक्की मला उद्या काम मिळेल. ते की ठीक आहे, मग मी नाही जात कामावर. तर अक्षय आपल्याला ते कपडे घालून आरशात बघत असतो. तेव्हा रमा विचार करते की पैशांचा जर प्रश्न मिटला तर खरंच मी सुद्धा त्या कामावर नाही जाऊ शकत, कारण यांना जर समजले तर हे नाहक माझ्यावर रागवतील. त्यानंतर रात्र होते. तर अक्षय रमाला म्हणतो की रमा झोप आता. रमा काही विणकाम करत असते. रमा म्हणते की अहो तुम्ही झोपा, माझं थोडंसं काम बाकी आहे आणि हे केल्यानंतर 50 रुपये मिळतात. तर अक्षयला हसू येते आणि तो रमाला म्हणतो की रमा खरंच हे 50-50 रुपयाचे काम करून तू थोडंसं मॅनेज करत असते आणि हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण असे पैसे किती उडवतो माहिती नाही, त्यामुळे गरिबी काही आपल्याला खूप काही शिकून जाते. तेव्हा अक्षय रमाला विचारतो की मला एक गोष्ट सांग रमा, कारण बाहेर हीच वस्तू आपल्याला 500 रुपयाला मिळते आणि तू तर म्हणते की हे काम केल्यानंतर 50 रुपये मिळतात. ह्या गोष्टीचा मी कधी विचारच केला नव्हता, कारण महागडी वस्तू आपण लगेच घेऊन टाकतो आणि ह्या महागड्या वस्तू बनवण्यासाठी सुद्धा कित्येक जणांचे कष्ट त्यामागे असतात, हे मला कधीच आतापर्यंत जाणवले नाही. तेव्हा रमा म्हणते की आता तुम्ही झोपा. तर अक्षय म्हणतो की तुला अजून किती वेळ लागणार रमा? रमा म्हणते की एक तासभर, कारण हे 3 झाल्यानंतर उद्या त्याचे 150 रुपये मिळतील. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही रमा, तासभर तू जागी राहणार, त्यामुळे तू झोप आता, तासभर नाही जागी राहू शकत, तुझ्या तब्येतीवर ताण पडेल, उद्या सकाळी कर हे सर्व काम तू. म्हणून अक्षय रमाला सर्व काही ठेवून देण्यासाठी सांगतो. तेव्हा अक्षयला मात्र एक काम असते आणि ते पूर्ण करण्यासाठी बाहेर जायचे असते. तो विचार करतो की रमाला मी त्याबद्दल सांगू की नको, नाहीतर नको, उगाच ती काळजी करत बसेल. याचा विचार करून तो झोपण्याचे नाटक करतो. तेव्हा रमासुद्धा तिचं सर्व काही काम आटपून झोपते. तेव्हा झोपताना रमाने अक्षयचा हात आपल्या उशाखाली घेतलेला असतो. तेव्हा रमा झोपल्यानंतर अक्षय विचार करत असतो की बाहेर तर जायचे, कारण उद्या जर 15,000 रुपये नाही दिले तर या घराबाहेर पडावे लागेल, त्यामुळे हे काम तर मला करण्यासाठी आता जावेच लागेल. आणि तसंच अक्षय झोपी जातो. तेवढ्यात भूषण दादा इकडे अक्षयची वाटच बघत असतात की भावा तू कुठे राहिला, किती टाईम झाला, म्हणून ते अक्षयला लगेच फोन लावतात. तर अक्षय लगेच घाईने फोन उचलतो आणि परत कट करून तो लगेच उठतो आणि मनात म्हणतो की रमा मी असा जातो आणि लगेच असा येतो, म्हणून अक्षय लगेच बाहेर येतो. तेव्हा भूषण दादा म्हणतो किती वेळ लावला रे भावा तू? तेव्हा अक्षय म्हणतो की अरे जरा हळूच बोल, सर्वजण झोपलेले आहेत. भूषण म्हणतो की अरे किती टाईम लावला? तेव्हा अक्षय म्हणतो की अरे बायको जागी होती, तिचे काम सुरू होते, त्यामुळे तिला झोपी लावल्यानंतर मी बाहेर आलो. तेव्हा भूषण अक्षयच्या हातामध्ये एक बॉक्स देतो आणि हा बॉक्स घाईने तू एका साहेबाला देऊ नये असे सांगतो. तेव्हा अक्षय विचारतो की अरे यामध्ये काय आहे? तेव्हा भूषण म्हणतो की अरे आपले गोट्या साहेब आहे ना, त्यांचा इम्पॉर्टंट असा एक बिझनेस आहे आणि त्याचंच काहीतरी असेल या बॉक्समध्ये. अक्षय म्हणतो की एक्सपोर्ट करायचे असेल, परंतु नेमकं यामध्ये काय आहे? तेव्हा भूषण म्हणतो की अरे भाई तू कशाला इतका लोड घेतोस, तुला रूमचे भाडे भरायचे की नाही, मग कशाला इतका विचार करतोस, सोनं असू किंवा माती असू, हा बॉक्स तिकडे नेऊन द्यायचा, पैसे घ्यायचे आणि लगेच घरी यायचे. यामध्ये काय आहे ते आपल्याला सुद्धा माहिती नाही, आपण फक्त कमिशन घेतो आणि त्यांना एक मुलगा देऊन सर्व काही मॅनेज करून व्यवस्थित करून देतो. मीच टेन्शन घेत नाही, मग तू कशाला टेन्शन घेतो, त्यामुळे तू आता लगेच जा.
अक्षय म्हणतो की म्हणजे नुसता बॉक्स नेऊन देण्याचे इतके पैसे मिळतात, पण ठीक आहे, मी हा बॉक्स नेऊन देतो, पण नेमकं तो कुणाला द्यायचा? तेव्हा भूषण म्हणतो की अरे तुला काय करायचे? अक्षय म्हणतो की म्हणजे मी हा बॉक्स नेणार आणि असा फेकून देणार का? त्या माणसाचा गाडीचा पत्ता, त्याचे नाव वगैरे काही सांग ना तरी. तेव्हा भूषण म्हणतो की भाई त्याची सुद्धा गरज नाही, तू फक्त तोंडाला रुमाल बांध आणि हा बॉक्स तिकडे नेऊन द्यायचा, पैसे घ्यायचे आणि लगेच रिटर्न मागे यायचे, आगे पिछे सुद्धा पाहायचे नाही. तेव्हा अक्षय पुन्हा विचारतो की तोंडाला रुमाल का बांधू? तेव्हा भूषण म्हणतो की अरे किती प्रश्न विचारशील, टाइमपास होतो, तू जा लवकर. अक्षय म्हणतो की मी तोंड का बांधू आणि माझ्याकडे तोंड बांधण्यासाठी रुमाल सुद्धा नाही. तेव्हा भूषण लगेच समोर काही कपडे वाळत असतात, तर त्यातून एक रुमाल घेतो आणि तो अक्षयला देतो. तेव्हा अक्षय पुन्हा विचारतो की मी त्या माणसाला कसे ओळखणार? तेव्हा भूषण म्हणतो की अरे तू जा अगोदर, सर्व सेटिंग व्यवस्थित झालेली आहे. तेव्हा भूषण अक्षयला काढून देतो. त्यानंतर इकडे रमाला जाग येते आणि रमाच्या लक्षात येते की अक्षय येथे नाही, म्हणून ती अक्षयला आवाज देऊ लागते, कुठे गेले असतील हे? तेव्हा रमा उठते आणि अक्षयला शोधत बाहेर येते आणि दरवाजासुद्धा तिला उघडाच दिसतो. इतक्या रात्री हे कुठे गेले असतील म्हणून रमाला टेन्शन येते. त्यानंतर इकडे शशिकांत ठरलेल्या ठिकाणावर माल घेण्यासाठी येऊन पोहोचलेला असतो आणि तो भूषणला फोन लावून विचारतो की कुठे आहे तुझा माणूस, अजून पोहोचला की नाही? तेव्हा लगेच अक्षय तेथे आलेला असतो आणि शशिकांतला पाहून त्याला तर धक्काच बसतो. तेव्हा अक्षय लगेच आपल्या चेहरा पूर्णपणे त्या कापडाने झाकून घेतो आणि शशिकांतला पाहून सुद्धा अक्षयच्या कारस्थान लक्षात आलेले असते. तेव्हा त्या बॉक्समध्ये नेमकं काय आहे ते तो पाहत असतो. तेव्हा शशिकांत भूषणला विचारत असतो की तुझा माणूस कुठे आहे? आणि तेव्हा भूषणने सांगितलेले असते की पांढरं कापड त्याच्या चेहऱ्यावर आहे. तेव्हा शशिकांतकडे अक्षयकडे लक्ष जाते आणि शशिकांत लगेच आवाज देऊ लागतो. तर अक्षय आपला पूर्ण चेहरा झाकून शशिकांतकडे येतो. शशिकांत विचारतो की माल घेऊन तूच आलास ना? तेव्हा अक्षय काही न बोलता हूं बोलतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की तिकडे काय करत होतास, मी इकडे आहे हे सुद्धा कळत नाही का? आणि अक्षयकडून तो बॉक्स हातामध्ये घेतो. तेव्हा अक्षयचा थरकाप झालेला असतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की हे काम करण्यासाठी डेअरिंग लागते, इतका थरकाप का उडतोय तुझा? आणि अक्षयला तो जवळ म्हणजे ओढण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्या चेहऱ्यावरील काढण्याचा सुद्धा. तेव्हा अक्षय काही काढून देत नाही. तर शशिकांत म्हणतो की असं काय लाजतो नवीन लग्न सारख्या झाल्यासारखा. आणि ते पैशाचे पॉकेट अक्षयच्या हातामध्ये देऊन शशिकांत तेथून निघून जातो. तेव्हा अक्षयला तर धक्काच बसलेला असतो. त्यानंतर इकडे रमा वाटच बघत असते की मी आता यांना कुठे शोधू, कुठे गेले असतील, माझ्याकडे फोनसुद्धा नाही.
फोन करण्यासाठी, मग मी कसा यांना फोन करू? तेव्हा रमाच्या लक्षात येते की ते मला म्हटले होते की मला भूषणकडे जायचे आणि नेमकं तो भूषण कोण आहे, कुठे राहतो ते सुद्धा मला माहिती नाही. तर इकडे भूषण अक्षयची वाटच बघत असतो. तेवढ्यात अक्षय येतो. अक्षयला खूप राग आलेला असतो. भूषण विचारतो की अरे इतका का घाबरलास, किती घामाघूम झाला, काही टेन्शन वगैरे आहे का? तेव्हा अक्षय रागाने ते पैसे भूषणच्या अंगावर फेकून देतो आणि त्या बॉक्समध्ये काय होते असे विचारतो. तेव्हा भूषण म्हणतो की अरे अजून तू तीच गोष्ट विचारतो, इतकं टेन्शन का आले? मला सुद्धा माहिती नाही की त्या बॉक्समध्ये नेमकं काय होते, आपण फक्त काम करत असतो. तेव्हा अक्षय म्हणतो की नको, मला हे पैसेसुद्धा नको, परंतु त्या बॉक्समध्ये नेमकं काय होते, मी काय डिलिव्हर केलं? तेव्हा भूषण म्हणतो की अरे पैशाची गरज आहे, 15पेक्षा जास्तसुद्धा, त्यामुळे हे पैसे घे. तर अक्षय म्हणतो की मला हे पैसे नकोय, तर इतकीच गोष्ट सांग की त्या बॉक्समध्ये नेमकं काय होते आणि जर तुला त्याबद्दल माहिती नसेल तर तू माहिती करून घे आणि मग तू त्यांना विचार की त्या बॉक्समध्ये काय होते आणि मग मला सांग. तर अक्षय रागाने तिथून निघून येतो. तेव्हा भूषण विचार करतो की नेमकं याला इतकं चिडण्यासारखी काय झाले असेल. तेव्हा अक्षय घरामध्ये येतो तर रमाला पाहून त्याला धक्काच बसतो. तेव्हा रमा विचारते की आओ कुठे गेला होता, तुम्हाला इतका घाम का येतो? म्हणून आपल्या ओढणीने ती अक्षयचा घाम पुसते. अक्षय म्हणतो की काही नाही आणि पूर्णपणे तो घाबरलेला असतो आणि मला झोप लागत नव्हती त्यामुळे बाहेर चालण्यासाठी गेलो होतो असे खोटे तो रमाला सांगतो. रमा विचारते की आओ नेमकं काय झाले, इतक्या रात्री तुम्ही बाहेर गेला होतात का? तेव्हा अक्षय मुद्दाम खोटे सांगतो की पैसा कुठून उभा करायचा या टेन्शनने मला झोप येत नाही म्हणून बाहेर फेरी मारण्यासाठी गेलो होतो. मला नाही वाटत की उद्या आपण त्या घरमालकाला 15,000 रुपये देऊ शकत, कारण उद्या तो नक्की आपल्याला घराच्या बाहेर काढेल. रमाला सुद्धा वाईट वाटते. अक्षय म्हणतो की मला माफ कर, माझ्यामुळे आपल्याला हे घर सोडावे लागेल. तेव्हा रमा म्हणते की प्लीज तुम्ही टेन्शन घेऊ नका, नक्की काहीतरी मार्ग सापडेल. अक्षय पुन्हा म्हणून जातो की ॲक्च्युली आपण ते घर सोडले खूप बरे झाले. रमा विचारते की अहो नेमकं तुम्हाला काय झाले, असे का बडबडता तुम्ही? त्यानंतर इकडे रेवानी पूर्ण तयारी करून ठेवलेली असते. पार्वती आजी येते, ते पाहून खुश होऊन विचारते की अगं टीटी पार्टीसाठी तू कुक तर बुक केलेली आहे ना? तेव्हा रेवा म्हणते की हो, तुम्ही सांगितले तेव्हाच मी सर्व मॅनेज करून ठेवले. पार्वती आजी म्हणते की अगं काय आहे, रमा घरातून गेल्यापासून काही चांगले असे खायला मिळालेच नाही. रेवा विचारते की रमाचे इतके कौतुक, तर पार्वती आजी म्हणते की अगं याचा अर्थ तुला समजतो का, रमा फक्त या घरामध्ये स्वयंपाक करणारी होती. म्हणून एकमेकींना खुश होऊन त्या टाळ्या देत असतात. तेवढ्यात जान्हवी येते आणि अरे वा, एकमेकींना टाळ्या देतात, काही खास आहे का? आणि जान्हवी ही आई आजीला म्हणते की अलीकडे तुम्ही मला टाळी देत नाही. तेव्हा पार्वती आजी म्हणते की जरा तुझा हात रमाला मदत करण्यासाठी बिझी असायचा, मग मी तुला केव्हा टाळी देणार? जान्हवी म्हणते की आता ती आपल्या घरामध्ये नाही, बिचारी गेली निघून. आणि ते सर्व पाहून विचारते की आपल्या घरामध्ये नेमकं काय आहे इतकी सर्व तयारी? तेव्हा पार्वती आजी म्हणते की किटी पार्टी. तेव्हा जान्हवी किटी पार्टी ऐकून खूपच खुश होते आणि ही पार्टी देणे तुम्ही बंद केले होते ना असे पार्वती आजीला म्हणते की पार्वती आजी म्हणते की हो, तेव्हा रमा घरामध्ये होती आणि आता फायनली ती या घरातून निघून गेली, त्यामुळे आता आपल्या क्लासच्या लोकांसमोर मला काही लाज वाटणार नाही. रेवा म्हणते की आपण आता इथून पुढे अशा पार्ट्या करू शकतो. जान्हवी म्हणते की आई आजी, घरामध्ये कोणतीही पार्टी असली तरी त्या अगोदर तुम्ही मला सांगायच्या. तेव्हा पार्वती आजी म्हणते की मी रेवाला सुद्धा सांगितले नव्हते, तिने विचारले तेव्हा मी सांगितले. अलीकडे जरा तू रमाची बाजू घेते, मग तुला हे आवडेल असे मला वाटलेच नाही, मग तुला हे सर्व आवडेल का? जान्हवी म्हणते की का आवडणार नाही, आणि किटी पार्टीला जे सर्व काही हे येतील तेव्हा त्यांना मी सांगेल की मीच तुमचे अजून फेवरेट नाचून आहे, तुम्ही बघतच राहा की कसे मी छान रेडी होते ते, आणि आतमध्ये निघून जाते. तर पार्वती आजी रेवाला म्हणते की काळजी काही करण्याचं कारण नाही, कारण ही मूर्खच आहे आणि मूर्खच राहणार. त्यानंतर इकडे अक्षयला तेच टेन्शन आले असते की शशिकांत मुकादम नेमका असा काय धंदा करतो आणि खरंच मला त्या मुकादमांचं नावसुद्धा नको, पैसासुद्धा नको, काहीच नको, म्हणून त्याला खूप टेन्शन आलेले असते, झोपसुद्धा येत नसते आणि रमालासुद्धा नाही. तर रमाने ते कामावर जाण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा ही मस्त असे म्हातारीचे सोंग घेऊन माने काकूंसोबत आपल्या मुकादम घरी आलेली असते. रमा ही माने काकूंना विचारते की यांना जर कळाले की मी इथे काम करत होती तर ते काय करतील, खूप टेन्शन आलेले असते. तर माने काकू आतमध्ये येतात, पार्वती आजीला म्हणतात की तुम्हाला एक बाई काम करण्यासाठी लागत होती ना? तेव्हा पार्वती आजी म्हणते की ती बाई आहे तरी कुठे? तेव्हा माने काकू म्हणतात की ही काय, आणि रमाकडे बोट दाखवतात. तर रमाने अंग चेहऱ्यावर पदर आणि हातामध्ये काटे घेऊन मस्त अशी वेशभूषा केलेली असते आणि पार्वती आजी आणि रेवा तिच्याकडेच बघत असतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.